मार्च महिना संपायला केवळ दहा दिवस उरलेत. त्यामुळे जिल्हा बँकेकडून कर्जदार शेतकऱ्यांकडून कर्जाची वसुली मोहीम जोरात सुरू आहे. मात्र जे शेतकरी पीक कर्जाची नियमित परतफेड करतायत त्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देण्यासाठी त्या शेतकऱ्यांकडून कर्जाची केवळ मुद्दल भरून घ्यावी, व्याजाची रक्कम घेऊ नये अशी सूचना राज्य शासनाच्या सहकार विभागाकडून जिल्हा मध्यवर्ती बँकांना देण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडून शेतकऱ्यांना दरवर्षी मोठ्या प्रमाणात पीक कर्जांचं वाटप केलं जातं. दरवर्षी मार्च महिना अखेरीस कर्ज वसुलीची मोहीम राबवली जाते. त्यानुसार सध्या अनेक जिल्हा बँकांनी कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांकडे तगादा लावलाय. मात्र जे शेतकरी पीक कर्जाची नियमित परतफेड करतायत अशा शेतकऱ्यांकडून त्यांना लागू असलेल्या प्रोत्साहनपर व्याज अनुदानाची रक्कम वजा करून उर्वरित रक्कम वसूल करून घ्यावी अशी सूचना राज्याच्या सहकार विभागानं दिली आहे. त्यामुळे पीक कर्जाची वेळेत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून केवळ कर्जाच्या मुद्दल रकमेची वसुली होणार आहे. त्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर व्याज अनुदानाचा आगाऊ लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे प्रोत्साहनपर अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय.